खडकवासला धरण परिसरात पाटबंधारे विभागानं नुकतीच अतिक्रमण हटाव कारवाई केली. या कारवाईनंतर खडकवासला चौपाटीवर रोजीरोटी मिळवणाऱ्या अनेक गरीब महिला भगिनींचं जगणं उद्ध्वस्त झालंय. हातगाड्या, चहाचे स्टॉल, भेळ, खेळणी, आईस्क्रीम विकून संसार चालवणाऱ्या या महिलांचे व्यवसाय एका क्षणात नष्ट झाले. आम्ही अतिक्रमण केलं नाही, फक्त पोटाची भूक भागवण्यासाठी काम केलं. चार घास खाऊ द्या हो मायबाप सरकार, अशी आर्तहाक त्यांनी दिली आहे. कोणतीही नोटीस न देता पाटबंधारे विभागानं ही कारवाई केली असा त्यांचा आरोप आहे.
ही कायदेशीर आहे, बेकायदेशीर नाही. तर काही ठराविक लोकांनी बेकायदेशीर म्हणतात. तर आमच्याकडं रजिस्टर नंबर वगैरे सगळं आहे, नाही असं नाही. आम्ही या धरण क्षेत्राला पण दिलंय आणि ॲक्च्युली धरण क्षेत्र खाली आहे. आम्ही जी आहे ते रोडच्या ह्याच्या हद्दीमध्ये आमची चौपाटी आहे, चाललेले आहे. पण आम्हाला कमीत कमी आठ ते दहा दिवस किंवा पंधरा दिवस त्यांनी आम्हाला मुदत द्यायची होती किंवा आधी आम्हाला कल्पना द्यायची होती. बरं, आम्ही असा काय अन्याय केला होता? फार फार तर बांबू टाकले, कागद टाकले, तर ते कशासाठी टाकले? ते पाऊस, वारा, पाणी ह्याच्यासाठी टाकले की आमचे गॅस वगैरे असतात ते काय आम्ही इथं ठेवत नाही, घरी घेऊन जातो संध्याकाळी. पण दिवसभर तर लागणारच ना, त्याच्यावरती आमचं चालणार कसं? बरं, आता इथली जी लोक आहेत, कोण शुगर पेशंट आहे, कोण बीपी आहे, कोण हार्ट पेशंट आहे, कोणाचे ॲक्सिडेंट झालेत, कोणाचे पायाचे ऑपरेशन झालेत, तर ह्या जे लोकांचं त्यांनी जी काय केलं तर ह्याची आम्हाला कल्पना का नाही दिली? बरं, आम्ही कोणचा बेकायदेशीर इथं व्यवसाय करत होतो? आमचे काही दारू, गांजा, सिगारेट का किंवा डान्स बार किंवा आम्ही आणखीन इतर, ते पुढचे शब्द मी बोलत नाहीये, किंवा इतर काय असा आमचा कुठला व्यवसाय होता? बरं, तुम्हाला कारवाई करायची होती तर आधी आम्हाला पंधरा दिवस, महिनाभर किंवा आठ दिवस कल्पना द्यायची होती किंवा
पण आता आमचं काहीतरी पुनर्वसन म्हणजे इथंच करा, आम्हाला कोणीकडे दुसरीकडनं आम्हाला अपेक्षा नाही. आम्ही इथंच बसलोय, आमचे कस्टमर बसलेले आहेत, आमच्या सगळ्या ओळखी झालेल्या आहेत.
कारवाईच्या दरम्यान तुम्ही काय प्रशासनाशी चर्चा केली केली होती?
आमच्याशी काही नाही.
आम्ही त्यांच्या हातापाया पडलो की नका करू बाबा, आम्ही काय करत नाही इथं वेगळं, जे चाललंय तेच चालू द्या. आम्ही जेसीबी समोर उभा राहिलो की नका आमचं तोडू, नाही का, परत आमच्याच्याने उभं राहणं होणारच नाही. आता जे झालंय हे सगळं काही तुटले बिटले तर आम्ही उभं राहू शकत नाही हो, एवढी परिस्थिती आमची गंभीर झाली.
त्याच्यात आम्ही आपलं एक रुपया कमवतो आणि खा आमची पोरं लेकरांना आम्ही काय करू, आज तीन दिवस झाले उपाशी ताण आम्ही इथं मरतो. आमची सोय आम्हाला आहे तिथंच आम्हाला द्या.
या चौपाटीवरती लोकांच्या हातगाड्या वगैरे पाडल्या, इथं मंदिर बी पाडलेलं आहे, इथं बुद्ध विहारचं मंदिर बी पाडलंय.
होतं यार.
कारण की लोक आता इथं जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष झाली इथं लोक आहेत आता, मग त्यांनी पोटं भरायची का नाही भरायची हेच आमचं म्हणणं आहे.
शासनाकडे मागणी काय?
आम्हाला काय नाही, मग आमची मागणी एवढीच की आम्हाला गाड्या लावून द्यावं, लोक गरिबांनी पोटं भरावं, एवढंच आमची इच्छा आहे.
की आमचं जे हातगाड्या होत्या आम्हाला परत लावून द्या, आमचे ते ब- काय नुकसान झालं ते भरपाई करून द्या.
मॅडमला एकच सेकंद थांबा म्हणत होते, पोरग खाली उतरतो पर्यंत, जावाय खाली उतरतो, पण अजिबात त्यांनी थांबले नाहीत ते.
थोडं अहो थोडं थोडंच राहिलं होतं वर बांबू कापायला.
पोरला शेवटी वरून उडी मारायला लावली खाली. असं कुठं असतं का थोडं?
राणा आम्ही सांगितलं ना का आम्हाला फक्त अर्धा तास सुट्टी द्या आम्हाला.
सांगून सुद्धा ऐकलं नाही त्यांनी, म्हणल्यावर काय म्हणायचं त्यांना?
आमच्या टपऱ्या बाजूला काढतो आणि आमच्या बांबू बाजूला काढतो.
अर्धा तास नाही, एक से- एक मिनिट थांबले नाही तर अं, हे कुठं होतंय?
बांबू काढायला एक चढलेलं पोर, जशी दिवशी बी तिकडून आली तशी मी पोरला म्हणलं खाली उडी टाक पहिली.
पोरग लोंबकळलं खाली, पोराला उडी मारायला लावली मी आले.
माहिती आहे का?